महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
तलाठी संवर्गाच्या मागण्याकरिता जिल्ह्यातील तलाठी यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन, मात्र जिल्हा प्रशासनाचे दुर्लक्ष. जिल्ह्यातील ग्राम महसूल अधिकारी तलाठी संवर्गाच्या आर्थिक व सेवाविषयक विषयक मागण्याबाबत वारंवार दहा ते बारा निवेदने सादर करण्यात आली. तसेच वेळोवेळी जिल्हा प्रशासनासोबत चर्चा केल्यावरही फक्त आश्वासनाव्यतिरिक्त काहीही पदरात पडले नाही. त्यामुळे या संदर्भात जिल्हा प्रशासन उदासीन असल्याचे जिल्ह्यातील सर्व तलाठी संवर्गाची व विदर्भ पटवारी संघाची धारणा झाल्यामुळे नाईलाजास्तव खालील मुद्द्यांवर पुढील प्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहेत. जिल्ह्यातील तलाठी संवर्गाची एकत्रित सेवा ज्येष्ठता यादी गेल्या पंधरा वर्षापासून अद्ययावत नसणे, तलाठी संवर्गाच्या मंडळ अधिकारी पदोन्नती संवर्गात पदोन्नती कालबाह्य झाले, लॅपटॉप व प्रिंटर बदलवून मिळणे, ग्राहक महसूल अधिकारी संवर्गाची विनंतीनुसार बदली प्रक्रिया, अतिवृष्टी व दुष्काळ अनुदान वाटपावरील नियमानुसार शून्य पॉईंट पंच्याऐंशी टक्के प्रशासकीय खर्च मेहनताना मिळणे, कालबद्ध पदोन्नती व इतर एकोणवीस आर्थिक सेवाविषयक न्याय मागण्याच्या पूर्ततेसाठी आंदोलन करण्यात येत आहे. दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलेले असून यानंतरही जिल्हा प्रशासनाने दखल न घेतल्यास आंदोलनातील तिसरा टप्पा जिल्ह्यातील सर्व तलाठी सभासद सहा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून बेमुदत सामूहिक रजेवर जातील. सदर आंदोलन विदर्भ पटवारी संघाचे केंद्रीय अध्यक्ष श्री बाळकृष्ण गाढवे साहेब यांचे विशेष मार्गदर्शनात व जिल्हाध्यक्ष श्री भरत पिसे यांचे नेतृत्वात व जिल्हा उपाध्यक्ष परिमल डोळसकर, जिल्हा सहसचिव सुनील उराडे, जिल्हा कोषाध्यक्ष प्रकाश कानडे, जिल्हा पदाधिकारी, जिल्ह्यातील सर्व उपविभाग पदाधिकारी यांचे विशेष सहकार्याने तसेच जिल्ह्यातील सर्व ग्राम महसूल अधिकारी सभासद यांचे सहभागाने पूर्ण होत आहे, अशी माहिती जिल्हा सचिव चेतन ठाकरे यांनी दिली. जिल्हा प्रशासनाच्या एकाधिकारशाही व आडमुठ्या धोरणाच्या विरोधातील हा संवर्गाचा आक्रोश आहे. जिल्हा प्रशासनाने रास्त व न्याय मागण्याची विहित वेळेत सोडवणूक करावी, तसेच सुरू असलेल्या आंदोलनाची वेळेत दखल घ्यावी, अन्यथा आंदोलनाची तीव्रता व व्याप्ती संपूर्ण विदर्भात वाढवावी लागेल, असा इशारा विदर्भ पटवारी संघाचे केंद्रीय अध्यक्ष बाळकृष्ण गाढवे यांनी दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.